नमस्कार मित्रांनो, आज आपण जी गोष्ट सांगणार आहे ती म्हणजे ई रिक्षाबद्दल. ई रिक्षा कोणाला मिळणार, कधी मिळणार आणि किती टक्केवाल्यांना मिळणार. तर ई रिक्षाचे ऑनलाईन फॉर्म भरणे चालू झालेले आहे आणि याची लास्ट दिनांक सहा फेब्रुवारी आहे. तर ज्या दिव्यांगांनी आत्तापर्यंत ई रिक्षाचे फॉर्म भरले नसेल त्या दिव्यांगांनी लवकरात लवकर जाऊन ऑनलाईन फॉर्म भरून घ्यावे. आणि तुम्हाला भरता येत नसेल तर तुम्ही सायबर कॅफेवर जाऊन पूर्ण डॉक्युमेंट वगैरे घेऊन तिथे पण तुम्ही फॉर्म भरल्या जाऊ शकतात. तर तुम्हाला डॉक्युमेंट कोणकोणते लागणार आहे ते मी या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे, तुम्ही बघून घ्या हा व्हिडिओ. आणि तुम्हाला जर यामधल्या अटी व शर्ती माहीत नसेल तर मला कमेंट करा, मी त्यावर पण व्हिडिओ बनवेल. आणि आता ही गोष्टीवर चर्चा करू की दिव्यांगांना ई रिक्षा किती टक्केवाल्यांना मिळणार आहे. तर सर्वात पहिले मी सांगू इच्छितो की जो ई रिक्षा आहे तो दिव्यांगासाठी खूप महत्त्वाचा आहे. दिव्यांग त्यावर कोणता पण व्यवसाय वगैरे करू शकतात. आणि आपण आता त्यांनी पहिलेच तुम्ही बाजूला बघू शकता त्यांनी काय सांगितलं होतं, लाभार्थी निवड करताना जास्त दिव्यांगत्व असलेल्या प्रथम प्राधान्य दिले जाईल. त्यामुळे निवड निवडताचा क्रम हा अतितीव्र दिव्यांगत्व व कमी दिव्यांगत्व या क्रमाने राहील. म्हणजे त्यांनी असे सांगितले की आम्ही जे निवड करू, जे दा जास्त दिव्यांग आहे त्यांनाच आम्ही ई रिक्षा देऊ आणि जे कमी दिव्यांग आहे ते मागून देऊ. अतितीव्र म्हणजे जास्तीत जास्त दिव्यांग, जे शंभर टक्के नव्वद टक्के असेल, जास्तीत जास्त जे ब्लाइंड असेल किंवा अस्थिव्यंग पूर्ण शंभर टक्के असेल त्यांनाच आम्ही ई रिक्षा देऊ. तर सर्व दिव्यांग बांधवांना अशी विनंती करतो की ई रिक्षा मिळतात, तुम्ही का स्टेटस चेक केलं असेल तर तुम्हाला स्टेटस वगैरे चेक करता येत नसेल तर कमेंट करून सांगा, मी ते पण तुम्हाला व्हिडिओ करून सांगणार आहे. स्टेटस पाहायचं म्हटलं तर त्यामध्ये दोन नाव येते, एक म्हणजे पेंडिंग आणि दुसरं म्हणजे नेक्स्ट स्लॉट. नेक्स्ट स्लॉट म्हणजे आता त्यामध्ये नेक्स्ट स्लॉट म्हणजे असं की पुढच्या वेळेस ना तुमचा नंबर लागणार, पण तो नंबर कधी लागणार हे आपल्याला पण माहीत नसते. तर सर्व दिव्यांग बांधवांना अशी विनंती करतो की त्यांनी कोणत्याही घाई गडबड न करता त्यांनी फॉर्म लवकरात लवकर भरून घ्यावे, कारण की असेच आपण जर आज फॉर्म भरला नाही तर पुढच्या वेळेस ना आपला पण नंबर नाही लागणार. तर जो पण दिव्यांग चाळीस टक्केच्या वर असेल त्यांनी फॉर्म भरून घ्यावा, कारण की तुम्हाला पण ई रिक्षा भेटणार आहे. म्हणजे आताच नाही भेटणार, जेव्हा आपला नंबर लागेल तेव्हा ई रिक्षा फॉर्म आपल्याला मिळणारच. ज्यांनी ज्यांनी भरलेले आहे त्यांनी डबल भरायची नाही आहे आणि ज्यांनी भरायची असेल त्यांनी लवकरात लवकर सहा तारखेपर्यंत फॉर्म भरून घ्यावे, कारण की ही सहा तारीख लास्ट तारीख आहे. नेक्स्ट स्लॉट दाखवत असेल तर काही चिंता नको, ज्यांनी भरला नसेल त्यांनी लवकरात लवकर भरून घ्यावे. नेक्स्ट स्लॉट आला तर आता जे येणार, आता जे पहिले दिव्यांगांना ई रिक्षा भेटले ते सहाशे सदुसष्ट ई रिक्षा आपल्याला मिळाले आहे, तुम्ही बघितलं असेल. आता जे येणार ते माहीत नाही किती भेटणार, पण ज्या दिव्यांगांनी फॉर्म भरला नसेल त्या दिव्यांगांनी फॉर्म भरून घ्यावे. आणि असेच अपडेट मिळण्यासाठी तुम्ही या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करू शकता. जास्तीत जास्त दिव्यांगासोबत हा व्हिडिओ शेअर करू शकता. धन्यवाद मित्रांनो.